Thane शहराचे आमदार sanjay kelkar सर आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज विधिमंडळामध्ये आपण ठाणे महानगरपालिकेच्या अनेक विषयांवरती चर्चा केली, ते विषय सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले, काय ते महत्त्वाचे विषय?
नगरविकास खात्याच्या अंतर्गत Thane महापालिकेच्या संबंधामध्ये जे विषय होते ते विधिमंडळामध्ये मी आज मांडले. काही विषय जे आहेत ते खूप वर्षापासून प्रलंबित आहेत. फेरीवाला धोरण, एकीकडे लोकसंख्या वाढते, कोंडी होते, वाहतुकीला त्रास होतोय आणि फेरीवाले वाढत आहेत आणि त्याच्यामुळे हे कुठलं अधिकारी कशा पद्धतीने हे काम करतात आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरण लवकरात लवकर म्हणजे अगदी 1 जानेवारीपासून किती वर्ष चाललं आहे आणि याच्यामध्ये एक मोठं रॅकेट आहे. फेरीवाले जे वाढत जातात आणि ते जर त्याचं मोडीत काढायचं असेल तर फेरीवाला धोरण, फेरीवाला क्षेत्र ना फेरीवाला क्षेत्र तातडीने करायला पाहिजे आणि ते शासनाने निर्देश द्यावेत अशा प्रकारची मी मागणी केली आहे. दुसरं म्हणजे महापालिकेमध्ये शहर विकास विभाग जो आहे, या शहर विकास विभागामध्ये अंधाधुंद कारभार चालू आहे. म्हणजे कुठलंही वजन ठेवल्याशिवाय काम होत नाही की काय अशा प्रकारची परिस्थिती आहे. अनेक वर्ष काही काही अधिकारी शहर विकास विभागामध्येच आहेत, 15-15 वर्ष त्या ठिकाणी आहेत, 20-20 वर्ष आहेत, त्यांच्या बदल्या करा. जर त्या ठिकाणी दिरंगाई होत असेल आणि अल्टिमेटली केवळ हा काही बिल्डर किंवा आर्किटेक्टवरचा अन्याय नाही आहे, त्याचा परिणाम नागरिकांवरच होतो ना, रहिवाशांवरच होतो. तुम्ही मुद्दाम दिरंगाई करता, कागद हलत नाहीत आणि त्याचा परिणाम होतो, त्याच्यामुळे बदल्या करा. जे 10 वर्षापेक्षा जास्त आहेत त्यांना आता दुसरीकडे पाठवा, अशा प्रकारची देखील मी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. नगरविकासच्या संबंधामध्ये अनेक विषयांपैकी Thane महापालिकेची एकीकडे लोकसंख्या वाढते, एकीकडे बर्डन येतं आहे सुविधांवर, तर विहिरी ज्या आहेत या विहिरी पुनरुज्जीवित करण्याच्या दृष्टीने देखील मी निधीची मागणी केलेली आहे की जेणेकरून पाण्याचा स्रोत वाढला पाहिजे. एकीकडे पाण्याची दुर्भिक्ष, पाण्याची टंचाई घोडबंदरसारख्या भागात आहे, ताबडतोब त्या ठिकाणी पाणी उपलब्ध झालं पाहिजे, याच्याकरताही मी त्याआधी मांडणी केली आणि 25 MLD पाणी तातडीने गरज आहे. आज टँकरने पाणी पुरवठा करायची पाळी येते आणि ते जर आपल्याला बाजूला करायचं असेल तर ती देखील शासनाकडे आपण ही मागणी केलेली आहे. छत्रपती हॉस्पिटलमध्ये देखील काही पदभरती राहिलेली आहे, आता निधी दिलेला आहे, मी त्याच्याबद्दल देखील आभार मानले, परंतु त्याचं योग्य पद्धतीने नियोजन करून त्याचं देखील सक्षमीकरण छत्रपती हॉस्पिटलचं केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील मी शासनाकडे या नगरविकास अंतर्गत मागणी केली आहे. असे अनेक विषय, कारण की एकीकडे शहरं वाढत जातात, लोकसंख्या वाढत जाते, परंतु सुविधांवर आणि त्या ठिकाणी इतका ताण येतो आणि ते जर योग्य वेळेला जर नाही केल्या तर ते अधिक त्याच्यावर बर्डन येत राहतं आणि त्याच्यामुळे काही वेळेला तर अधिकारी देखील इतकी दिरंगाई करतात. MSCBचे ट्रान्सफॉर्मर बसवले तर अखंडित वीज पुरवठा होऊ शकतो, हे वारंवार वीज पुरवठा अधिकारी सांगतात. MSCBचे ते पत्र देतात, प्रस्ताव देतात, जागा तर द्यायला पाहिजे. अधिकारी दिरंगाई करतात, दाखवत नाहीत, दिली जात नाही आणि त्याच्यामुळे मी स्वतः DPDCकडनं ट्रान्सफॉर्मर मंजूर करून घेतले, पण जागा दिलेली नाही म्हणून अजून त्या ठिकाणी बसवले नाही. या शहराला अखंडित वीज पुरवठा झाला पाहिजे आणि त्याच्याकरता ही गरज आहे आणि त्यामुळे ती देखील विषय जो आहे तो या निमित्ताने मी मांडला आहे. आणि मला खात्री आहे की शासन जे आहे ते महायुतीचं आहे आणि गतिमानपणे त्या त्या ठिकाणी निश्चितपणे कार्यवाही करण्याचे ते निर्देश देतील आणि अनेक विषय जे आहेत जे मांडलेले आहेत ते देखील मार्गी लागतील.
साहेब, एक वेगळा प्रश्न विचारू इच्छितो. कायमच पारंपरिक वेशभूषेत दिसणारे आमदार संजय केळकर आज एक वेस्टर्न लुकमध्ये पाहायला मिळतात, काय वैशिष्ट्य?
नाही, खरं म्हणजे मी निरनिराळ्या वेशभूषेत असतो. मी शर्ट पॅन्टमध्ये पण असतो, कुर्ता आणि ह्याच्यामध्ये पण असतो, लेंग्यामध्ये. आणि आता हा थंडीचा सीझन आहे. समजा ठाण्याला मी जर अशा प्रकारचा ब्लेझर घातला तर ते घामाघूम होऊन जाईल आणि त्याच्यामुळे आज या ठिकाणी थंडीचा हा नागपूरला सीझन आहे आणि त्याच्यामुळे ही थंडीची गरज म्हणून जो ड्रेस घालायला पाहिजे तो या ठिकाणी घातलेला आहे. आणि त्याच्यामुळे एकच ड्रेस कुठला घातला पाहिजे अशी काही मी स्वतःवर बंधन ठेवलेलं नाही आहे. आपण आपला जे काही वेशभूषा जी आहे ती देखील आपली सामान्य माणसासारखी बदलती ठेवली तर त्याचा निश्चितपणे त्या सामान्य माणसामध्ये पण मिसळायला आपल्याला फायदा होतो.
Thane शहराचे आमदार संजय केळकर यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि ठाणेकरांच्या अनेक समस्यांविषयी त्यांनी आज सभागृहामध्ये अनेक प्रश्न मांडलेले आहेत.